तो म्हणजे वधूची निवड करत असताना पालक वर्ग जे आहे ते नेमकी कोणती चूक करत असतात?
तर वधूची निवड करताना दोन गोष्टी, परीक्षण करताना दोन गोष्टी चुकीच्या होतात की तुम्ही ती वधू किती शिकलेली आहे, किती ती कमवते, किंवा बऱ्याच गोष्टी या त्या मुलीचा स्वभाव कसा आहे, त्या मुलीला संतती होण्याला अडचण येणार नाहीत ना, त्या मुलीचा स्वभाव प्रेमळ आहे का, एकत्रित घरामध्ये ती मुलगी सूट होणार आहे का, लक्ष्मीच्या पायगुणाचं पत्रिका ती आहे का, पतीवर प्रेम करणारी, पतीवर काय सगळ्यात बायका प्रेम करणार तो प्रॉब्लेम नाही, पण पतीवर प्रेम करताना पण रिस्पेक्ट ठेवणारी पद्धतीची आहे का, आईवडिलांना पण ती रिस्पेक्ट देईल का, हुकमी असेल का, रागीट असेल का, अग्रेसिव्ह असेल का, खूप पैसा खर्च होऊ शकतो का, कोणता आजार पण तिला येऊ शकतं, नॉर्मल डिलिव्हरी होईल का सिझेरियनमध्ये होऊ शकतं, किंवा संतान होताना का अडचणी येतील का, असे शेकडो क्वेश्चन्स आन्सर मी देऊ शकतो. आणि हे सगळं तुम्ही पत्रिकेमधून जाणून घ्यायला पाहिजे. ही वधूची निवड करताना मोठी चूक होते.
बरोबर.
एवढे गुण मिळाले लग्न करून टाका, नंतर प्रॉब्लेम येतो.
हम्म.